हे झाड एका झाडाला दहा ते बारा घडे आणि एक घड पंधरा ते वीस किलोपर्यंत भरतो आणि ह्याला म्हणजे भरपूर म्हणजे उत्पन्न देणारं पीक आहे समजा आणि भरपूर एकदम चांगलं पीक आहे. त्या माझी शेती आता तीन एकरमध्ये, तीन एकरमध्ये एकशे एक्क्याऐंशी झाडे, एकशे एक्क्याऐंशी झाडाला दहा ते बारा, एका झाडाला दहा ते बारा घडे. किती वर्ष? आणि हे तिसऱ्या अडीच वर्षाच्या नंतर झाड फुटतंय आणि तीन वर्षात आपला पहिला माल चालू होतो. तीन वर्षात पहिला माल चालू झाल्याच्या नंतर आपला दोनशे रुपये किलोने हा माल विक्री होतोय. एकदम उत्पन्न आणि सत्तर ते ऐंशी वर्ष हे उत्पन्न देणारं पीक आहे. पहिल्या वर्षी आपल्याला पाच साडेपाच टन माल निघाला होता. पहिल्या वर्षी म्हणजे काही झाडं फुटले होते, काही नव्हते फुटले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण आहोत जालना जिल्हा घनसांगवी तालुका. तर आपण ज्या बागामध्ये सध्या उभा आहोत ही आहे खजूरची बाग. मित्रांनो, पाठीमागं तुम्ही जर पाहिलं तर संपूर्ण तुम्हाला खजुराचे झाड दिसतात. तर ही शेती आहे दामोदर शेंडगे या शेतकऱ्याची आणि जवळपास तीन एकर मध्ये ही बाग आहे. आपण याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तर मित्रांनो, सध्या हे जे हार्वेस्टिंग चालू आहे म्हणजे ह्याचा तोडा चालू आहे. जे पाठीमागं तुम्हाला फळ दिसतंय, जे घड आलेले आहेत, ज्या खजूरच्या झाडाला पूर्णपणे दहा ते बारा तुम्हाला घड दिसतायत. तर हे आता तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये जर पाहिलं असेल, ज्या लोकांनी पाहिलंय त्यामध्ये तुम्हाला असे हिरव्या प्रकारचे खजूर होती, आता पूर्णपणे पिवळी झालेली दिसते. बऱ्याच झाडाचा सध्या तोडा चालू आहे आणि त्यांचं इथं स्टॉल लागलेला आहे. बऱ्याच आपल्या शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की याची हार्वेस्टिंग कशी असती, ह्याला मार्केट कुठं असतं, ही संपूर्ण माहिती तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. पाहूया याची हार्वेस्टिंग कशी असते आणि ह्याचं मार्केट कसं असतं. चला पाहूया. नमस्कार सर, प्रथमतः आपले जे प्रेक्षक पाहताय त्यांना आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव जगदीश दामोदर शेडगे, राहणार तनवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
तर आपले जे शेतकरी सध्या तुम्हाला पाहताय, पहिला आपण व्हिडिओ जो केलता त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगितली होती. तरी एकदा सांगा की आपल्या या जी खजूर शेती आहे या खजूर झाडा झाडाची जी लागवड आहे तर तुम्ही इथं जवळपास किती झाडं लावलेली आहेत?
हो, एकशे एक्क्याऐंशी.
एकशे एक्क्याऐंशी.
हो, एकशे एक्क्याऐंशी मध्ये आपले सत्तर झाड मादीचे आहेत आणि अकरा झाड नर जातीचे आहेत.
तर हा हम्म तर ही जी तुम्ही खजूरची शेती केली, तर या खजूरच्या शेतीमध्ये हे हे जे झाड आहेत खजूरचे, प्रत्येक पिकाचा एक काळ असतो, त्या टायमाला तो पीक लावा लागतं आपल्याला.
हो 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 हो.
तर ह्याची लागवड कधी केली पाहिजे आपण?
ह्याची लागवड आता समजा जून ते जानेवारी पर्यंत कधी लावू शकता.
हा हम्म
जून जुलै ऑगस्ट मध्ये लावली तर चांगले आहेत, नंबर चांगले राहते.
हम्म हम्म
म्हणजे त्यांनी एक पावसाळा जर घेतला त्या झाडाने तर त्याची मूळ जी असते आपण सुरुवातीला लावतो त्यावेळेस ते जमिनीत घुसलेले नसते आणि त्याची मूळ जर एक बार एक पावसाळा घेतला त्या झाडाने तर एकदम फास्ट वाढ होते.
हा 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 हा
सुरुवातीला ज्यावेळेस आपण रोप आणतो त्यावेळेस अडीच ते तीन फुटाचा असते फक्त, आणि एक पावसाळा खाल्ला की पहिल्या वर्षी आपल्याला एवढं जास्त वाढ म्हणून असं वाटत नाही, म्हणजे तीन चार महिने त्याचे मूळ सट व्हायलाच जाते, तीन ते चार महिने, आणि नंतर वाढ त्या झाडाची भरपूर वाढ होते.
हा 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 बर बर. आणि जे पहिलं फळ येतं ते कधी येतं?
पहिलं फळ समजा आता आपण ह्या टायमाला ह्या जूनला झाड लावले, तिसऱ्या जूनला त्याचा माल निघणार, दुसरा जून जाणार आणि तिसऱ्या जूनला त्याचा मालच येणार.
बर. तर ज्यावेळेस पहिलं फळ येतं की जे आपल्याला खजूर दिसते, तर या खजूरला पूर्णपणे हा घड पूर्णपणे असा परिपक्व व्हायला किती कालावधी घेतं हे घड?
हो हा हा हो हा साडेपाच महिने लागते, साडेपाच महिने.
साडेपाच महिने. साडेपाच महिन्यामध्ये एकदम मार्केटिंगला.
हो, साडेपाच महिन्यामध्ये माल निघतो.
बर.
म्हणजे जानेवारी फेब्रुवारी मध्ये पंधरा जानेवारी पासून सुरू होतं आणि जून जुलै मध्ये विक्रीला चालू होतं.
हम्म. बर. तर आता तुम्ही सुरुवातीला सांगितलं की या पूर्ण बागामध्ये तुमच्या नर आणि मादी नराचे काही झाड आहेत.
हो हो
तर बऱ्याच पहिल्या व्हिडिओमध्ये लोकांच्या कमेंट होत्या की जे नराची म्हणजे ह्यामध्ये काय असतं, नर नर म्हणजे नेमकं काय आहे?
हो नर म्हणजे हा एक नर झाड आहे, जेव्हा एक पंधरा झाडाला एक झाड लागतं, म्हणजे पंधरा झाडाला ते एक झाड घ्यावंच लागतं.
हा हा घ्यावाच लागतं कंपल्सरी.
हो, ते जर नाही घेतलं तर मालच तयार होणार नाही.
म्हणजे नराशिवाय ह्या झाडाचं पूर्ण.
हा हा ह्याचं पोलिनेशन केल्याशिवाय माल तयार होत नाही.
बर.
हा
तर आता तुमच्याकडं हे सध्या आपण पाहतोय की पूर्णपणे घड पिवळे झालेले आहेत हे घड, आणि तुमचं सध्या हार्वेस्टिंग चालू आहे, शेतीमध्ये महिला काही तोडताना दिसत आहेत आणि तुमचा स्टॉल पण या रस्त्याला लागलेला आहे.
हो हो हा हो हा हो रोड हो
तर जवळपास या पूर्ण बागामध्ये एका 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 झाडाला प्रत्येक झाडाला जर बघितलं आपण ते दहा ते बारा घड आहेत.
हो दहा ते बारा.
तर हा हे घड आहे, हा घड किती किलोचा आहे?
हा हा हे वीस ते बावीस किलो भरण, वीस ते बावीस.
वीस ते बावीस किलो.
तर असे घड समजा आपले पंधरा किलो पासून पुढं आणि वीस ते बावीस किलो पर्यंत भरतात, अठरा किलो, पंधरा किलो, वीस किलो, बावीस किलो असे भरतात.
हम्म. बरं, ह्याचं विक्री व्यवस्थापन आपलं कसं आहे?
याचं विक्री म्हणजे आम्ही आता माल काढतो आणि जेवढा माल आता सध्या निघतोय तो माल आम्हाला इथं रोडवरच पुरत नाही.
हा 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 हा
आता दुसरे स्टॉल वाढायची का कधी गरज पडन, ह्या पूर्ण घड पिवळा होईल आणि पूर्णची पूर्ण ज्यावेळेस घड निघन त्यावेळेस आपल्याला दुसरे एक दोन स्टॉल वाढावं लागते.
हम्म हम्म हम्म. म्हणजे आता सध्या हा पूर्ण घड पिवळा झालेला नाहीये, एकदम पूर्ण पिवळा झाल्याच्या नंतर
नाही. हो, म्हणजे असा हे हे जी खारीक आहे बस असा पिवळा व्हायला पाहिजे पूर्ण.
हा
हा, ह्याला सहा ते सात दिवस लागते, पाच सहा दिवस.
एकदम पिवळा
पाच दिवसाच्या नंतर हा घड पूर्ण निघणार.
पाच सहा दिवसा पूर्ण निघणार.
हो
बरं, तुम्ही सांगितलं की पूर्ण पिवळं झाल्याच्या नंतर तुम्ही विकणार आहेत.
हो
सध्या तुमचा जो स्टॉल चालू आहे सध्या कुठे चालू आहे?
इथं तीर्थापुरी घनसावंगी रोडवर.
तीर्थापुरी घनसावंगी.
हो
दिवसभरात तुमचा हे जे खजूरचा माल किती सेल होतो?
हो दीड ते दोन क्विंटल, दीड क्विंटल, सव्वा सव्वा क्विंटल, दीड क्विंटल, दोन क्विंटल पर्यंत विकतो कधी कधी.
दीड ते दोन. बर. तर ह्याला काय भाव आहे सध्या?
हे दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये.
हो
एक महत्वाचा प्रश्न, की पहिल्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं, काकांनी सांगितलं होतं दोनशे रुपये केजी प्रमाणे आम्ही गेल्या वर्षी हा माल विकला होता.
हो, दोनशे रुपये.
ह्या वर्षी पण तुमचा दोनशे रुपये केजीने आहे.
हो हो
पण जे प्रेक्षक आहेत, जे नवीन व्हिडिओ पाहतात, ज्यांना या खजूर मधलं काही माहित नाही, ते लोकांच्या कमेंट असतात की आमच्या जिल्ह्यामध्ये किंवा आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या मार्केटमध्ये ह्याचा रेट दीडशे, कोणी म्हणतं शंभर आहे, कोणी म्हणतं ह्याला पन्नासनी खात नाही.
हो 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 हो.
त्या लोकांना काय सांगाल?
आता हे प्रत्येक माला मालामध्ये एक क्वालिटी असते.
हा
तुम्ही एखाद्या जागेवर केळी घ्यायला जा की दोन तीन भाव केळीचे असतात, सेब घ्यायला जा दोन तीन भाव सेबचे असतात.
हा हा हम्म हा
प्रत्येक मालाच्या ह्याच्यामध्ये क्वालिटी असते.
हा हा हा
आणि ही जी क्वालिटी ही खजूर मी तरी म्हणतो फक्त आता आमच्या जवळपासच्या एरियातल्या जवळच्या लोकांनी जे खाल्ली त्यांनाच माहिती आहे फक्त.
हम्म हा हा
आता दोनशे रुपये म्हणजे आता विकतोय म्हणजे एवढं सोपं नाही, एवढा वीस ते बावीस टन माल विकणं सोपं नाही दोनशे रुपये किलोने.
हा हा हा
आणि ज्यांनी खाल्लंय तो माणूस पुन्हा ती सत्तर आणि ऐंशी पन्नास म्हणतात का ती कधीच खाणार नाही.
हम्म हम्म
ही जर खाल्ली तिला ही खाल्ल्याच्या नंतर हिच ध्यान येणार ते तीच खाताना.
बर, जे सत्तर तुम्ही जे म्हणतात शंभर, म्हणजे या खजूरमध्ये दुसऱ्या जाती आहेत, आपण बघितलं मार्केटमध्ये की एक वेगळ्या कलरची एक खजूरची जात आहे, तर त्याचं काय सांगतात?
हा हाय हो. ह्याच्यामध्ये दहा ते बारा व्हरायटी आहेत आणि त्या ज्या त्या व्हरायटी आहेत ना त्यात एकदम तुरट लागतात.
हा हा हम्म हा
आणि हिची इतकी गोडी आहे, तुम्ही जर एक खाल्ली, आता मी आल्या आल्या गिरायकाला काय करतो, हे तुरटे म्हणतात, तुरटे म्हणलं की एक खायला देतो, एक खाल्ली की दुसरी ऑटोमॅटिक तुम्ही एक हाताने उचलून घेतात आणि पुन्हा तिसरी घेता येत नाही तुम्हाला.
हा हम्म हा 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 बरोबर आहे, असतो.
मी किती एक नाही तर दोन देईन तुम्हाला. मग तुम्ही काय करता, हा मग अर्धा किलोचा बॉक्स घेता, अर्धा किलोचा बॉक्स घेता घेता मग तुम्ही म्हणता लय गोड आहे, लय चांगलं आहे, असं आहे तसं आहे, त्याची माहिती द्या थोडी.
हा हा
ते बोलता बोलता तुम्ही अर्धा किलो पूर्ण संपून टाकता.
म्हणजे घेतलेली पण आपण
हा घेतलेले अर्धा किलो संपून टाकता तुम्ही सुरुवातीला, आणि घेतल्याच्या नंतर मग पुन्हा अर्धा किलो ती संपली, मग तुम्ही काय म्हणता आता मला घरी जायचंय, मला आता एक किलो द्या, असं होतंय बा.
असं आहे. हा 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 म्हणजे खाल्ल्याच्या नंतर लोकांची
हा खाल्ल्याच्या नंतर ते असं म्हणजे आपण फुटाणे काही खातो ना, एक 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 शेवटला एक बारीक बारीक पण घेऊन उचलून खातो, तसं होतं याचं.
हा हम्म हम्म
हे सगळं खाऊन घेतं माणूस याला.
बरं, तर
आणि ह्याचं म्हणजे ह्याला आता कोणतंच रासायनिक खत नाही, कोणचीच केमिकलची फवारणी नाही, आणि त्याच्यासाठी ह्याला इतकं बी खायला पौष्टिक आहे, म्हणजे तुम्ही अर्धा किलो बी तीन पावशेर बी खाल्ली तरी याला कोणता त्रास होणार नाही तुम्हाला.
हा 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 हम्म म्हणजे ह्याच्यापासून काही साईड इफेक्ट नाही, ह्याच्यावर कुठलीच फवारणी केलेली नाही, कुठलं याला पॉलिश वगैरे नाही.
हा काहीच नाही, काहीच कुठलीच फवारणी नाही, नाही नाही.
आपण मार्केटमध्ये पाहतो समजा आपले शेप असन किंवा केळी असन, त्याला कुठला तरी एखादा पदार्थ हे करून त्याची म्हणजे आपण विक्रीसाठी केलेला असते.
हा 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 हा
तर तुमचा पूर्ण हे जे घड आलाय ह्याच्यावर कुठलंच तुम्ही काही केलेलं नाही?
हा हा कुठलंच नाही. आता तुम्हाला द्राक्षे असतील, केळी असतील, द्राक्षाला तर डायरेक्ट असं बकेटमध्ये औषध घेतात आणि ते घस असा बकेटमध्ये बुडते त्याचा, इतकं इतकं केमिकल असते द्राक्षाला.
हा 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 हम्म हम्म बर, आता तुम्ही सांगितलं की ह्याच्यावर काही आपण काही प्रक्रिया केलेली नाही औषध पाणी, पण कुठल्याही शेतीमध्ये शेती करत असताना फवारणी लागते, त्याला खत द्यावं लागतं किंवा त्याला एक शेणखत आपण टाकतो, सगळं व्यवस्थापन असतं.
नाही नाही. हो हो
पहिल्या व्हिडिओमध्ये बरंच सांगितलंय, पण अजून एक सांगा की झाड आपण लावल्यापासून आता तुमचं झाड जे पाच साडेपाच वर्षात झालंय, ह्याला तुम्ही काय काय दिलं की एवढं असं मस्त गोड फळ आलेलं आहे?
हो हा ह्याला ह्याला फक्त शेणखत सुरुवातीला लावल्यापासून तर आतापर्यंत शेणखतच, फक्त शेणखताचं प्रमाण आम्ही जसं झाड मोठं होईल त्या हिशोबाने खत वाढीत वाढीत चाललो.
हम्म हो हम्म हा
म्हणजे सुरुवातीला झाड लावताना फक्त एक टोपलं शेणखत पाच ते सहा किलो, नंतर एक सहा महिन्याच्या नंतर दोन टोपले खत म्हणजे दहा ते बारा किलो, आणि नंतर मग एक वर्ष झाल्याच्या नंतर तीन टोपले खत, म्हणजे असं तीन म्हणता म्हणता आता चार पाच, आता एकरी आम्ही चार ते पाच ट्रॉल्या टाकतो, चार ते पाच ट्रॉल्या.
हा हा हम्म हम्म हा हा एक करी चार पाच.
हा,
तर ह्या एका झाडाला सरासरी मिनिमम किती खत लागतं, शेणखत किती लागतं मिनिमम,
आता अंदाजे समजा क्विंटल दीड क्विंटल खत लागतं एका एका झाडाला, क्विंटल एक ते दीड क्विंटल.
म्हणजे हाय या झाडाच्या परिस्थितीमध्ये एक ते दीड क्विंटल.
हा, म्हणजे दीड क्विंटल खत म्हणजे एका जागेवर नाही, पूर्ण आता हे पंचवीस बाय पंचवीसचं अंतर आहे, ते पूर्ण म्हणजे बारा बाय बाराचं अंतर एका झाडाला एक क्विंटल खत टाकतो जवळपास.
हम्म हा हम्म तर खाली आता सध्या ड्रीप चालू आहे, पाणी तुम्ही दिलंय की दोन्ही साईडने ह्याचा ड्रीप चालू आहे.
हो हो हो.
तर हे पाणी म्हणजे ह्याला फळ आल्याच्या नंतरही द्यावं लागतं, सुरुवातीला द्यावं लागतं, काय सांगतात?
हे पाणी म्हणजे आता आपल्याला झाडाला एवढी पाण्याची गरज पडत नाही, पण आपल्याला हा जे मालाची क्वालिटी जर घ्यायची असेल तर आपल्याला दोन तास तीन तास पाणी हे लागणारच.
हा हम्म
आता दीड ते दोन क्विंटल म्हणजे माल सोपं नाही गेलं.
हा बरोबर आहे, परिपक्व होणे
हा, तर फक्त याला दीड दोन तास तीन तासाच्या आतमध्ये पाणी एक दिवस आड लागतं, जास्तीत जास्त तीन तास
एक दिवस म्हणजे फळ लागल्याच्या नंतर.
फळ लागल्यापासून. म्हणजे फळ फळ सुरुवातीला ज्यावेळेस लागतंय त्यावेळेस बारीक असते, त्यावेळेस एक दीड तास असलं तरी चालतंय.
हम्म हम्म हम्म
मग जसं फळ साईज वाढन ते बरोबर त्याला जास्त जास्त थोडं थोडं वाढीत वाढीत पंधरा मिनिटं दहा मिनिटं वीस मिनिटं असं वाढीत वाढीत आपल्याला तीन तासापर्यंत पाणी द्यावं लागतं शेवटला.
हम्म हम्म बरं. तुम्ही सांगितलं की सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस बाग लावली त्यावेळेस ह्या बागाचं मार्केटिंग तुम्ही कसं केलं होतं? आता जे चालू आहे तसंच होतं का सुरुवातीला काही वेगळं होतं?
सुरुवातीला पहिलं वर्ष आम्हाला एकदम जड गेलं विक्रीला, म्हणजे हेच ना तुम्ही म्हणतात तसं हे तुरट लागते, असं होतंय तसं होतंय.
हा हा
कमीत कमी दहा ते पंधरा किलो आमचा माल नुसता देण्यात जायचा, म्हणजे खाऊन बघा.
खाऊन बघा. हा
आणि दुसऱ्या वर्षी ज्या लोकांनी समजा पहिल्या वर्षी घेतला होता मग दुसऱ्या वर्षी ते खाऊन पाहत नव्हते, डायरेक्ट घ्यायचे.
हा हम्म त्यांना माहित झालं.
हा, आता तर तिसरं वर्ष आहे, तर तिसऱ्या वर्षात आता सत्तर ऐंशी टक्के लोक असे आहेत की भाव करीत नाहीत आणि खाऊन पाहत नाहीत, डायरेक्ट येते आणि घेते.
हा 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 हा
त्यांना खायला दिली तरी ते म्हणतात खायची गरज नाही आम्हाला, आता देऊन टाका.
हा देऊन टाका.
हा
तुम्ही असा कधी प्रयत्न केला का? आता तुमची सुरुवातीला तुमचा समजा कमी माल होता, आता जास्त माल आहे, आता एवढा माल तुमचा ह्या जे तुम्ही सांगितलं फुल जे तुमचा रस्ता आहे अं, काय नाव आहे आपलं?
हो. हा तीर्थपुरी घनसावंगी रोड.
तीर्थापुरी घनसांगवी.
हा,
तर या रोडला हा माल पूर्ण सेल होऊ शकतो का एवढा कॅपॅसिटी?
आता मी तुम्हाला एक गणित सांगतो त्याचं. पहिल्या वर्षी आम्हाला असंच वाटत होतं, पहिल्या वर्षी तर समजा विक्रीची अडचणच वाटत होती, म्हणजे नवीन होतो तर माल पूर्ण विकला.
हो. हा. हा.
दुसऱ्या वर्षी असं वाटायचं, दुसऱ्या वर्षी पहिल्या वर्षीपेक्षा डबल माल होता.
हम्म.
पहिल्या वर्षी चार पाच टन निघला, दुसऱ्या वर्षी बारा टन निघला.
हा.
तर ह्या दुसऱ्या वर्षी आम्हाला असं वाटायचं एवढा माल इथं विकू शकत नाही, म्हणजे माल डबल.
हा.
गेल्या वर्षी आपला चार पाच टन विकला आणि बारा टन कसा विकल?
हा हा बरोबर.
पण दुसऱ्या वर्षी पण बारा टन माल जवळपास दहा ते आठ दहा टन माल इथं जागेवर विकला.
हम्म.
काही पुण्याला पाठवला होता आम्ही काही. आणि नंतर आता हे तिसरं वर्ष आहे, तर तिसऱ्या वर्षी तर लोक इतके पाहायला यायला लागले त्याला, ते एक दीड क्विंटल लोक तर पाहायला येणारीच घेऊन चालले, आणि एक दीड क्विंटल इथं विकायला लागला, म्हणजे तीन क्विंटल माल रोजचा चालला.
हा. हा. बरं, आता हे जास्त माल आला.
हा हा, ज्या हिशोबाने माल वाढाय झाडावर त्या हिशोबाने इथं गिराईक जागेवर वाढ
आता तुम्ही स्टॉल हा हा म्हणजे आता स्टॉल तुम्ही एकच आहे सध्या,
स्टॉल एकच आहे सध्या. आता म्हणजे हे आपण काय करतो सध्या, एक एक पिवळा पिवळा झालेला काढतो सुरुवातीला, तेच काढतो.
म्हणजे जे परिपक्व झाले ते सध्या तोडणी चालू.
हो, आता एक आठ दिवसाच्या नंतर, पाच सहा दिवसाच्या नंतर डायरेक्ट हे घड निघणार.
हा.
घड निघल्याच्या नंतर आपण काय करू शकतो, समजा इथं समजा आपल्याला माल विक्री होतच नाही, थोडी कमी होती आणि माल जास्त निघायला लागला, तर हेच आपण कॅरेटमध्ये पॅक करायचं, वीस किलोचे कॅरेट, आणि कोल्ड स्टोरेजला ठेवायचा.
हा. हा हा. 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 हा.
कोल्ड स्टोरेजला ठेवल्याच्या नंतर एक महिना तो माल टिकतो.
एका महिन्यात काही होत नाही.
एका महिन्यात एकही खारीक खराब होत नाही तुमची.
हम्म.
एक महिन्याच्या नंतर खराब व्हायला सुरुवात होती, पण एक महिन्याच्या नंतर आपण लगेच इथं आणून विकतो.
कारण एक महिन्याच्या आधी तुमचं सगळा विक्री होणार आहे.
हा हो, म्हणजे एक महिन्यात इथं झाडावर काही राहत नाही.
हा.
ठेवून येऊन ठेवला की एक महिन्यात पूर्ण झाडावरचा माल खलास होऊन जातो.
हम्म.
आणि मग तो जसा आपण ज्या ज्या हिशोबाने नेऊन ठेवलाय, टन दोन टन, टप्प्या टप्प्याने एक एक टन माल काढून ठेवायचा, जो शिल्लक निघेल तो आपला.
हा. हा. हा हा.
आणि ज्या हिशोबाने नेऊन ठेवला तिथं त्या हिशोबाने पुन्हा इथं आणायचं.
आता हे तोडा करण्यासाठी ह्याला मजूर वगैरे कसं लागतं काय?
ह्याला मजूर आता सध्या एक एक तोडायसाठी लेबर लागतंय, म्हणजे आता लेडीज लावून आपण तोडून घेतो.
हम्म हम्म. हा. हा.
आणि नंतर ज्यावेळेस घडं निघतील त्यावेळेस इकडे एक तोडा एक दोन माणसंच काम करणार.
हम्म. हम्म.
दोन माणसाने एक ट्रॅक्टर घेऊन यायचं, डायरेक्ट घड करायचं, घड कट करायचा आणि ट्रॅक्टर मध्ये ट्रॉलीमध्ये टाकून पॅकिंग हाऊसला न्यायचं जागेवर.
हा. चालतंय पण यामध्ये ट्रॅक्टर.
हा ट्रॅक्टर चालतं.
बर, अजून एक महत्वाचं तुम्ही सांगितलं, ज्यावेळेस तुमचे हे पूर्णपणे घड तोडले जातील त्यावेळेस या झाडाचं कसं संगोपन असतं, पुढची प्रोसेस कशी असते?
हो
तुम्ही इथं फांटे तोडलेले दिसतात प्रत्येक, तर नंतर काय करावं लागतं या झाडाला?
हा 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 ह्याचं समजा आता हे पूर्ण घड काढले आपण, हे घड काढल्याच्या नंतर महिना दोन महिने दोन तीन महिन्याच्या नंतर हे जे फाट्या असते त्याच्या हे पिवळ्या पडायला सुरुवात होत्यात, म्हणजे त्यांचं वय होतं पूर्ण.
हा. हम्म हम्म. हा हा.
तर ते पिवळ्या पडल्याच्या नंतर ज्या ज्या फाट्या पिवळ्या पडलेल्या आहेत त्या फाट्या आपल्याला कट कराव्या लागतात त्या घडापासून खालच्या.
हम्म. हम्म. हा. हा.
आणि नंतर पुढच्या वर्षीचा माल यायला सुरुवात जानेवारी पासून ज्या काट्याच्या फाट्या दिसतात त्याच्यातून पुन्हा घडं निघतात.
हम्म. हा, या वरच्या एकदम एकदम वरच्या.
हा, म्हणजे नारळासारखं, नारळ कसं पहिल्या घडाला वरच्या फाटीतून निघतं तसंच
हम्म. म्हणजे ज्यावेळेस पूर्णपणे फाटा पिवळा होईल त्याच वेळेस तोडायचं.
त्याच वेळेस तोडायचा. म्हणजे जोपर्यंत हिरवा फाटा आहे तोपर्यंत त्या झाडाला त्या फाटीची गरज आहे.
हा. म्हणजे
ज्या दिवशी हे पिवळी पडन त्या दिवशी ती फाटी काढायची नंतर.
म्हणजे ज्या वेळेस हे म्हणजे जे खजूरचं नारळासारखं त्यामधून एक कोमाळा निघतो.
हा हा हो हो
जर फांटा जर तोडला तर कोमाळा नाही निघणार.
नाही निघत. हो
बरं, आता पुढची प्रोसेस त्याला ज्यावेळेस ते कोमाळा येतो, तुम्ही सांगितलं की नाराची प्रोसेस कोमाळा आल्याच्या नंतर किती दिवसांनी करायला पाहिजे?
हो हो अं, ते कोंब आणि सुरुवातीला कोंब बाहेर निघतो आणि बाहेर निघल्याच्या नंतर तो कोंब नारळाचा कोंब कसा फुटतो डायरेक्ट कवळा, बस तसा कवळा फुटला की त्याच्यावर ते नारळाचं पावडर याच्यावर टाकावं लागतं.
हा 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 त्याच्यावर टाकायचं.
हा
तर एका नाराचं पावडर जे आहे तर किती झाडाला पुरतं?
हा अं, एक नर पंधरा झाडाचं काम करू शकतो.
पंधरा झाडाचं पूर्ण.
पंधरा झाडाचं पूर्ण काम एक नर पंधरा झाडाचं काम करतो.
बरं, ती प्रोसेस आता ती पावडर कशी काढायची, टाकायची कशी?
अं, ते नराचं झाड जे असतंय त्याला पण असाच तुरा येतो याच्यासारखा.
हा हा हा
त्या तुऱ्यामध्ये फक्त पावडर निघतं, त्याचा माल तयार होत नाही, काही नाही.
हा हम्म
ते पावडर आपण एका पे पेपरवर बगर हवेच्या ठिकाणी झटकायचं असं पेपरवर, हवा लागली नाही पाहिजे, हवा हवा जर लागली तर उडून जातं.
हा उडून जाईल. हम्म
त्याच्यामुळे बगर हवेच्या रूम मध्ये न्यायचं आणि त्याला झटकायचं आणि ते पेपरवर पावडर पडतं आणि ते पावडर एका डब्बीत भरायचं.
हा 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 हा
त्या डब्बीला वरून दोन नळ्या असतात, एक एक लहान साईजची असते आणि एक लांब साईजची असते थोडी.
हा हा
एका नळीने असं फुकायचं आणि एका नळीने असं धरायचं याच्यावर.
म्हणजे उडून जाऊ नये म्हणून.
हा, उडून जाऊ नये आपण तोंडाने जेवढं प्रेशर देतो ना आपण तेवढंच आपल्याला जेवढं वाटतंय त्याला ह्याच्यावर थोडं जेवढ्या प्रमाणात पावडर पाहिजे त्याच हिशोबात फुकायचं.
हा हा
फुकीताने जोरात फुकायची गरज पडेल आपल्या बरोबर ते लक्षात येतं ते करताना त्यावेळेस.
काय होतंय, बरेच शेतकरी पाहतायत, चला आता आपण जाऊ म्हणले जालन्याला शेती बघू.
हम्म हो हो
प्रत्येक शेतकरी इथे येतात, व्हिडिओच्या माध्यमातून शेती बघतात. मग अशी शेती करण्याची त्यांची संकल्पना असते. पण सगळ्यात मोठा प्रश्न असतो की ते तुम्ही जे सांगितलेली प्रोसेस ती लोकांच्या लक्षात येत नव्हती की आता झाडं लावायचे नंतर ती प्रोसेस कशी करायची, कुठल्या टायमिंगला त्याला आपण ते शिंपलं पाहिजे.
हा हम्म हम्म हा हा हम्म
तुम्ही व्यवस्थित सगळ्यांना सांगितलंय.
ती प्रोसेस इतकी सोपी आहे की दुसऱ्या शेतीत दुसरे काम करायचे इतके अवघड आहेत, पण ही इतकी सोपी आहे की फक्त ती कौस तर माणसाला अवघड वाटते.
हा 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 हा
एक बार ती लक्षात आली तर तिला काय वजन उचलायचं नाही, काय नाही.
हा
डायरेक्ट आपले त्या बाटलीत एक चमचा हे असतं ते पावडर, ते पावडर त्या बाटलीत घ्यायचं आणि एका नळीने फुकायचं आणि एका नळीने ह्याच्यावर धरायचं फक्त बस.
हा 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 अशी शिडी लावून वरती.
हा, आता पहिले दोन वर्षे आता तर आम्हाला खालूनच पोलिनेशन करता आलं आणि आता तिसऱ्या वर्षापासून आम्हाला समजा खाली एक माणूस लागतो, म्हणजे काही द्यायला समजा जे लागन ते, आणि एक माणूस वर जातो.
हा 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 एक ते द्यायला. हा हा हा
म्हणजे असे आता तिसऱ्या वर्षापासून आम्हाला एक माणूस वाढायचा आणि ते बी जास्तीत जास्त दोन ते तीन तासात आमचं दोनशे झाडाचं पोलिनेशन मी एकटा करतो.
बर, दोन ते तीन तासामध्ये म्हणजे दिवसभर ह्याला घालायचं काही तेवढा वेळ.
हा, दोन ते तीन तासात दिवसभर नाही, सकाळी सकाळी उठलं चहा पाणी झाली की दोन दोन तीन तास आपला एक राऊंड मारायचा बस, मग दुसऱ्या दिवशी डायरेक्ट.
हा हा डायरेक्ट दुसरे.
हा
सरासरी तुमचे दोनशे झाड आहे तर तुमचं एका दिवसामध्ये सगळं.
हा, दररोजचे दररोज दोन तास द्यायचे, एक महिना ते सव्वा महिना चालतं ते पोलिनेशन.
बर, अजून एक महत्वाचं, की आता आपण खजूरची शेती केली, समजा तुमची बघून काही शेतकऱ्यांनी केली किंवा इतर जे सध्या व्हिडिओ व्हायरल होतात महाराष्ट्रामध्ये सध्या, जसं की काही गोष्टीचा ट्रेंड असतो तसा तुमच्या खजूर शेतीचा एकमेव नाव खडसे साहेबाच्या नंतर तुमचं नाव येतंय.
हा हम्म. हम्म. हो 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 हो
कुठे सर्च केलं खजूर शेती की जालन्याची शेती येते, झाडं दाखवले जाते.
हो हो हा
पण काही शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की आपण शेती तर करणार आहेत, पण ह्या झाडाची जी आयु आहे म्हणजे हे झाड किती वर्षे आपल्याला चालू शकतं?
हम्म. हो हम्म. हे आम्ही ज्यावेळेस झाड घेतले त्यावेळेस म्हणजे आम्हाला माहित नव्हतं किती वर्ष, पण आम्ही त्यांना विचारलं की ते तर म्हणले आम्हाला सत्तर ऐंशी वर्ष टिकणार, पण ते कमीत कमी आपल्या आपल्या हिशोबाने आपण अंदाज धरायचा पन्नास वर्ष तरी टिकल असा अंदाज.
हा. हम्म. तुम्ही डायरेक्ट घेतले? हा हा. हम्म. पन्नास वर्ष,
हा, पन्नास वर्ष तरी काही होणार नाही याला, काहीच होणार नाही.
पन्नास वर्षाला. आणि तुम्ही सुरुवातीला ज्यावेळेस झाड घेतलं त्यावेळेस तुम्हाला माहित नव्हतं?
नाही, माहित नव्हतं. आम्ही त्यांना विचारलं, ते म्हणले सत्तर ते ऐंशी वर्ष टिकतंय.
हम्म. हम्म.
म्हणलं ते आता सत्तर वर्ष सत्तर ऐंशी वर्ष जाऊ द्या म्हणलं, कमीत कमी आपल्याला पन्नास बी झालं तरी भरपूर झालं.
आपल्याला पन्नास हा तरी भरपूर झालं.
हा
बर, तर अजून एक महत्वाचं, हे झाड एखाद्या शेतकऱ्यांना घ्यायचे कसे उपलब्ध होतात, कुठे उपलब्ध होतात?
हा हा ह्याला आपल्याला गुजरातमध्ये ऑर्डर द्यावं लागते.
हा.
ते झाडं इराणहून येतात आणि मग आपल्याला भेटते ते झाड ऑर्डर दिल्याच्या नंतर.
हा. हा.
ऑर्डर दिल्याच्या नंतर पंधरा ते वीस दिवसात आपल्याला झाडं पोहोचवते.
बरं, त्याची प्रोसेस कशी असते, आपल्याला बुकिंग कसं करावं लागतं?
बुकिंग म्हणजे ते आता आहे पहा, आपली आणि त्यांची काही ओळख नाही, त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण पैसे ते आपण त्यांचा ऍड्रेस पाठवते, सगळं बँक याचं ते डिटेल पाठवते आणि आपल्याला त्याच्यावर पूर्ण आरटीजीएस करावं लागतं.
हम्म हम्म. हम्म. हा हा.
आरटीजीएस केल्याच्या नंतर पंधरा ते वीस दिवसात झाडं येते तिथं.
हम्म हम्म. बरं, आता प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे असं चुकीचं असतंय, एवढी मोठी रक्कम द्यायची, त्या झाडाची किंमत किती आहे?
हम्म. हा, ह्या झाडाची पाच हजार पाचशे पर्यंत किंमत जाते पूर्ण.
मग एवढी मोठी किंमत आपल्याला द्यायची आहे, पुढे काही फसवणूक होणार नाही, काही होणार नाही, ह्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
आता ह्याच्यासाठी लोक आमच्याकडे येतात.
हम्म.
आता आम्ही चार पाच लोकांना झाडं घेऊन दिले स्वतः, आणि काही काही लोक आम्हाला नंबर मागतात, पण आम्ही नंबर देतो.
हा. हम्म. हम्म.
पण नंबर दिल्याच्या नंतर आता ते माणूस त्यांना झाडं देईन नाही देईन याची गॅरंटी नाही.
हा. ते आपल्याकडे
पण आम्ही जे झाडं समजा आमच्या आमच्या हिशोबाने जे बुकिंग केलेत त्यांचे झाडं आणून त्यांना त्यांची त्यांना पोहोच करून काही तीन चार लोकांची बाग तयार होऊन माल तयार झाले.
हा असं आहे का?
हा,
म्हणजे तुम्ही आजपर्यंत किती लोकांना?
आम्ही लोकांनी नंबर मागितला, नंबर देतो, पण नंबर दिल्याच्या नंतर तो माणूस त्यांना हेच झाडं देईन, हीच जात देईन ह्याची गॅरंटी आमची नाही.
हा. हम्म. हा. हा.
हा, आमच्याकडे जर बुकिंग केली तर आम्ही तुम्हाला हीच जात येईन याची गॅरंटी घेऊ, हीच क्वालिटी येईन याची गॅरंटी येईन, त्याचे ज्याचे त्याचे झाडं ज्याचे त्याला पोहोच करून देऊ.
हा. आणि फळ येईपर्यंत मार्गदर्शन वगैरे
मार्गदर्शन आपण स्वतः करू.
तुम्ही तुमच्याकडे जर बुकिंग केली तर?
हा, करू ना.
बरं, त्याचे बुकिंगचे जे प्रोसेस तुम्ही सांगितली, पण पूर्ण पैसे आधी पेड करावं लागतात का?
हा, पूर्ण पूर्ण म्हणजे ते पाठीतच नाही तिकडून.
पूर्ण. हा.
आपल्याला काय, त्यांनी जर अर्धे पैसे भरून जर दिले असते तर आपण अर्धे पैसे भरून घेतले असते, पण ते आपल्याला आपल्यावर बी त्यांचा विश्वास नाही, त्याच्यामुळे ते पाठीत नाही झाड.
हम्म. हम्म. बरं, जे रोप येतं ते रोप सरासरी तर एक सांगा की हे जे रोप येतं, हे खजूरचं जे रोप येतं तर ज्यावेळेस आपण पहिल्या वर्षी आणतो त्याची हाईट वगैरे किती असते?
अडीच ते तीन फूट.
अडीच ते तीन फूट.
अडीच ते तीन फूट.
अडीच ते तीन फुटाचं सुरुवातीला येतं.
हा, अडीच.
ज्यावेळेस तुमच्याकडून लोक बुकिंग करणार आहेत त्यावेळेस डायरेक्ट तुमच्या इथं येणार?
हम्म हा, येतेत ना. आता मी केलेत, बुक करून दिलेत.
इथं येणार.
आता सध्या आपल्याकडे रोप आहे तिथं पाहायला.
हा हा
रोप म्हणजे ज्यांनी आपल्या समजा आपल्या जवळचे लोक आहेत, एकदम पाहुणे रावळे समजा एखाद्या लावायचे ठरविले तर ते आमच्यावर विश्वास टाकून करतेत समजा.
हा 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 बरं, आता आपण प्रत्येक शेती पाहतो, प्रत्येक शेतीमध्ये जे शेतकरी आहेत नवनवीन प्रयोग करतात.
हम्म
आता तुम्ही पंचवीस बाय पंचवीस वर ह्याची लागवड केली तर ही तुम्ही ज्यावेळेस रोपं खरेदी होत करीत होतात तिथून तुम्हाला सांगितलं पंचवीस बाय पंचवीस लावा का तुमची लागवड आहे?
हो, त्यांचा तसा तीस बाय तीसचा नियम आहे.
हा
पण आता लोक आम्ही आम्ही पंचवीस बाय पंचवीस केलं, आम्ही तिथं पाहिलं तीस बाय तीस मध्ये तीन चार फुटाचं अंतर राहत होतं या पन्हाळ्याच्या मधात.
हम्म हम्म हा हा
म्हणलं आपल्याला हे अंतर काढायसाठी आपण पंचवीस बाय पंचवीस करू शकतो. पण आता लोक अजून बी पाहायला आले की ह्याच्यापेक्षा कमी अंतर करायचं म्हणते, पण ह्याच्यापेक्षा कमी अंतर करून चालणार नाही.
बर, हा, कारण आता हे खेटायला लागलं.
पंचवीस बाय पंचवीस हे बरोबर अंतर आहे.
हा म्हणजे सध्या आपण जर वरती जर पाहिलं तर पन्हाळ्या एकामेकाला खेटायलेले पण दिसतात.
हा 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 हो हो हो
ज्यावेळेस जसं जसं वर झाड जाईल तसं तसं हे दाटी होऊ शकते.
हम्म हो, म्हणजे हे जी पन्हाळ्याची हालचाल आहे, आता नॉर्मल टच झाल्या तर चालतात, पण डायरेक्ट अशा एकामेकात घुसल्यावर ते हालचाल होणार नाही.
हा हा
हा, पंचवीस बाय पंचवीस पाहिजे अंतर.
त्याच्यामुळे पंचवीस बाय पंचवीस बरोबर योग्य आहे.
हो
बरं, हे प मध्ये जे पेस सोडलेला आहे पंचवीस बाय पंचवीस मध्ये भरपूर पेस आहे.
हम्म
ह्यामध्ये शेतकऱ्यांनी प्रत्येक म्हणजे भागामध्ये वेगवेगळं पीक असतं, शेतकऱ्यांना माहित नसतं.
हो हो
नवीन शेतकरी चला जागा यामध्ये आपण काहीतरी पीक करू, त्यासाठी काय सांगता शेतकऱ्यांना कुठलं पीक?
हम्म हम्म ह्याच्यामध्ये आंतरपीक तुम्ही तीन चार महिन्यात निघणारं कोणचंही पीक घेऊ शकता.
हा
मूग घेऊ शकता, गहू घेऊ शकता, सोयाबीन घेऊ शकता.
हम्म.
असं तीन चार महिन्या महिन्यात निघणारं पीक, भाजीपाला कोणचा तुमचा तीन चार महिन्यात निघत असून तो घेऊ शकता.
हा, आणि यासाठी जमीन कशी पाहिजे?
जमीन फक्त निचरावणारी पाहिजे, पाणी धरणारी जमीन नाही पाहिजे. आता पाणी धरल्याच्या नंतर झाडाला काही होत नाही, पण ह्यो जो माल आहे खाली जर मुळ्या त्याच्या खराब झाल्या पाण्याने तर ह्यो माल वर टिकत नाही, फक्त ह्यो माल गळतो खाली, बस एवढंच का अडचण आहे त्याला, झाडाला काहीच होत नाही.
हा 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 बर हा अजून बर, अजून एक महत्वाचं की आपला मेन विषय की तुमचं हार्वेस्टिंग सध्या चालू आहे, ह्याचं सेलिंग वगैरे चालू आहे.
हम्म
तुमचा एक स्टॉल सध्या तुमच्या घराच्या समोरच आहे, बागामधून तोडायचा, पाठीमाग लोकांना बाग दिसतंय, कुठून मार्केटमधून आणलेलं नाही काही नाही, ताजं बागामधलं फ्रेश तोडलेलं आहे, विक्रीला चालू आहे.
हो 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 हम्म
त्यामुळे ह्याची विक्री चालू आहे. पण ज्यावेळेस तुम्ही बाहेर स्टॉल लागतात त्यावेळेस ह्याचं कसं असतं विक्री व्यवस्थापन?
हो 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 आता त्यावेळेस फक्त आपल्याला एक काम करावं लागणार, त्याचं फक्त आपलं बॅनर करावं लागणार.
हम्म. हा
म्हणजे बाहेर मार्केटमध्ये कोणचा माल येईल आणि कुठून येईल काय सांगता येत नाही.
हा हा
म्हणजे हे लोकांच्या जे लक्षात यायसाठी फक्त आपलं एक बॅनर लागणार त्या जागेवर.
हा हा हा
बॅनर असलं की लोकांच्या लक्षात येणार हा माल तोच आहे, आणि आपला जो माल आहे पूर्ण बॉक्स पॅकिंगच राहणार, सुट्टा माल राहणार नाही.
हम्म. हम्म. हा, त्यामध्ये तुमचं नाव लोगो वगैरे आहे का?
हा, पूर्ण नाव आहे, हो पूर्ण दिलेलं आहे.
पूर्ण दिलेलं आहे. अजून एक की तुमचा एवढा मोठा बाग आलाय, आता खजूर खरेदी करणारे बरेच व्यापारी सध्या मार्केटमध्ये आहेत, तर तुमच्याकडे एखादा व्यापारी वगैरे आला?
हो हो व्यापारी भरपूर येतात, पण व्यापाऱ्याचा आमचा साठ ते सत्तर रुपयाचा किलो मागं फरक आहे, साठ ते सत्तर रुपयाचा.
हा हा हा. हा हा.
आणि किलो मागं म्हणजे आता आपल्याला जे ह्यो माल आहे, आता ह्यो माल इथं तोडून विक्रीलाच पुराणा, तर व्यापारीला साठ सत्तर रुपये फरकाने कशासाठी द्यायचा, असं व्हायला लागलं.
हा. हा. हा हा. त्याच्यामुळं तुमचं विक्री व्यवस्थापन आहे, नियोजन आहे सगळं, त्यामुळे तुम्ही स्वतः विक्री करतात.
हा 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 हा.
बरं, नवीन शेतकरी खजूर लावण्याच्या विचारामध्ये तर बऱ्याच लोकांना वाटतं खजूर लावायची किंवा दुसरं जे पीक आहे त्या पिकामध्ये सध्या ताणतणाव आहे, मार्केट नाहीये, फवारणी करावं लागते. तुम्ही सांगितलं की ह्याला खत नाही लागत, ह्याला जास्त पाणी लागत नाही, मजूर जास्त लागत नाही, ह्याला पावसापासून काही होत नाही, उन्हापासून काही होत नाही, असं ऐकून बरेच सध्या शेतकरी विचारामध्ये, त्यांच्यासाठी काय सांगाल, खजूर शेती कशी काय?
हम्म. हा. आता शेती करायची म्हणलं थोडाफार का होईना टाइम द्यावाच लागणार.
हा हा.
असं डायरेक्टच असं म्हणजे आपण इकडे नोकरीला आणि घरी शेती अशी आज कोणाचीच होणार नाही.
हा हा हा.
आता त्याला समजा आता तुमची काही विक्री होत नाही, पण त्याला एक पर्याय असा आहे, आता समजा आपल्या इकडं रोजंदाराला पाचशे रुपये रोज आहे, तर आपण त्याला सातशे आठशे हजार रुपये रोज द्यायचा, डबल द्यायचा.
हा. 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 डबल द्यायचा, हा.
डबल देऊन त्याला बॉक्स पॅकिंग करायची, एक क्विंटल सव्वा क्विंटल माल त्याच्याकडे द्यायचा आणि तो दोनशे रुपये किलोनीच त्याला स्टॉलवर विक्रीला लावायचा.
हा. हा. हा.
त्यांनी जर एक क्विंटल माल विकला तर त्याचे पैसे किती व्हायला लागले, वीस हजार रुपये एक क्विंटल मालाचे वीस हजार.
हा. वीस हजार. हा.
या पर्याकून जर आले तर आपल्याला दहा दहा अकरा हजार रुपये येते, दहा हजार रुपये.
कमी आहे, अर्ध्याच किमतीत.
हा, आणि मग त्याला हजार रुपये जाऊ द्या, आपल्याला एकोणीस हजार रुपये यायला लागले.
हा. हा. हा.
त्यांनी जर एक मा क्विंटल माल विकला तर फक्त त्याला आपल्याकडून एवढं होईल ना, म्हणजे पॅकिंग करून त्याच्याकडे तेवढा माल द्यावा लागेल आपल्याला.
हा. हा. हा हा. फक्त पॅकिंगचा आपल्याला काळजी घ्यावा लागेल.
हा हा हा, एक क्विंटल माल आरामशीर विकतो तो माणूस.
बर
आता आम्ही त्याच पद्धतीने स्टॉल चालू करणार आहे.
बरं, शेती करायला पाहिजे का खजूरची इतर शेतकऱ्यांनी, काय वाटतं?
चांगलं आहे सध्या तरी, समजा एक एकर दोन एकर लावलेली एकदम सध्या नंबर एक राहील.
हा.
आणि ह्याच्या इतके प्रोसेस होतात, म्हणजे ही खजूर आता आपल्या इथं शंभर टक्के बाहेरून खजूर येते, खारीक जी येते ही शंभर टक्केच म्हणावं लागेल.
हा. हा हा. हा. हा.
उगाच दहा पाच बाग आहेत आपल्या महाराष्ट्रात असे, म्हणजे हे काहीच नाही.
हा हा हा. हा.
आणि किती जरी लावली लोकांनी तरी ही कमी पडणारी वस्तू आहे.
हा. बर.
म्हणजे हिची खारीक तयार होती, पेंट खजूर तयार होती, म्हणजे भरपूर वस्तू तयार होत्या त्याच्या, त्याच्यामुळे हे भरपूर लागणार आहे. आणि कच्चा माल सुद्धा असा भरपूर विकतोय.
आणि हा, म्हणजे तुम्ही सध्या कच्चाच विकताय, पण बाय चान्स तुम्ही आता सांगितलं की ह्याचं वेगवेगळ्या प्रकारामध्ये ही विकली जाते.
हा हा हा, आता वेगळे वेगळे प्रकार आपल्याला कधी करायला पुरते.
हा.
आता सध्या हे माल आपल्याला दोनशे दोनशे रुपये किलो जातोय, आणि आपल्याला जर खारीक तयार करायची म्हणलं तर हा माल दोन किलोचा एक किलो तयार होतो, म्हणजे वाळून ते एक किलोच वरती, आणि त्याच्यावर प्रोसेस आलं, लेबर आलं, खर्च वाढला, म्हणजे हे आपल्याला सध्या खारीक तयार करायला महाग पडतंय.
हा. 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 हा हा. पुन्हा वाढला. हा.
हा, ज्यावेळेस ती पन्नास आणि चाळीस रुपये किलो जाईल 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 समजा, त्यावेळेस आपण खारीक तयार करू.
हा. बरं, अजून एक महत्वाचं तुम्ही सांगितलं, ज्यावेळेस रोपं तुमच्याकडून खरेदी केली तुम्ही त्यांना पूर्ण गॅरंटी देऊ शकता आणि ह्याचं मार्गदर्शन करू शकता.
हो हो हो.
अजून एक महत्वाचं की मिनिमम किती रोपं खरेदी करायला पाहिजे तर तेवढे खरेदी केल्याच्या नंतर
त्याचं म्हणजे आता आमच्याकडे कसं आहे बरं का, अं, तीन चार लोकांचे ऑर्डर आली समजा, ह्याची पन्नास, त्याची पन्नास, ह्याची शंभर, दहा आणि पाच झाडं ते भेटत नाहीत.
हा. हा. हा
पण तुम्हाला समजा दहा झाडं आणायचे, मग दुसऱ्या पन्नास झाडामध्ये आम्ही तुमचे दहा झाडं टाकतो.
हा हा
असे दोन चार जणांची ऑर्डर घेऊन आम्ही एखाद्या झाडं आणतो.
हा. म्हणजे
त्याच्यामुळे ते तुम्हाला दहा जरी झाडं आणायची असली तरी पुरतेत आणायला.
हा बर.
हा.
तर आता तुमच्याकडे सध्या बुकिंग वगैरे काही झालेली आहे का?
हा आहे ना. हो.
बर. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या कमेंट होता, हे झाडं कुठं भेटतेत, ह्याचं मार्केटिंग कसं करायला पाहिजे, ह्याला भाव काय, ह्याचं अंतर किती, अनेक समस्या, यामध्ये कुठलं आंतरपीक केलं पाहिजे, याला जमीन कशी पाहिजे, संपूर्ण माहिती सध्या सरांनी दिलेली आहे तुम्हाला. आणि अजूनही कोणाला ही माहिती जर समजली नसेल, सरांचा नंबर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. आणि तुम्हाला फोनवर एवढी माहिती ते देऊ शकत नाही, कारण सध्या त्यांचा हा तोडणीचा काळ चालू आहे, विक्रीचा काळ चालू आहे, त्यामुळं त्यांना वेळ नाहीये. तुम्ही सविस्तर इथं या, या बागामध्ये तुम्ही फिरा, बघा आणि सविस्तर माहिती त्यांच्याकडून घ्या. आणि अजून एक महत्वाचं, जर कुणाला जर बुकिंग करायची असेल तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बुकिंगही करू शकता. सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं ते क्लिअर करतील. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला कळवा. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, असेच नवनवीन शेतीचे प्रयोग तुम्हाला अशाच व्यवसायाच्या शोधामध्ये असताना किंवा काहीतरी जगापेक्षा वेगळं तुम्हाला करायचंय तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि एक छोटीशी कमेंट करा की तुम्हाला काय समजलं नाही आणि काय अडचण आहे. तर चला भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.